शिरशिंगे गावचे माजी सरपंच सुरेश शिर्के यांच्या नेतृत्वाखाली गोठवेवाडी येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील शेकडो कार्यकर्त्यांनी काल भारतीय जनता पार्टी पक्षात प्रवेश केला आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, जिल्हा बँक संचालक रवींद्र मडगावकर यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला. या पक्षप्रवेशामध्ये रवींद्र मडगावकर यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य पंढरीनाथ राऊळ, सांगेली सरपंच लहू भिंगारे, सरपंच दीपक राऊळ, उपसरपंच सचिन धोंड, तसेच शक्ती केंद्र प्रमुख संदीप राऊळ, बूथ अध्यक्ष गणपत राऊळ, नारायण राऊळ, अमित राऊळ, प्रशांत देसाई, गणपत राणे, संतोष चव्हाण, कृष्णा चव्हाण, उत्तम शिर्के यासह भारतीय जनता पार्टीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचबरोबर धोंडवाडी येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शाखा प्रमुख सुहास धोंड आणि परबवाडी येथील माजी ग्रामपंचायत सदस्य रवींद्र परब, सत्यवान परब, आबा परब तसेच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य बाळकृष्ण पेडणेकर यांच्यासह परबवाडी येथील अनेक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी देखील सुरेश शिर्के यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत भारतीय जनता पार्टी पक्षात प्रवेश केला आहे. Bhikaji Dhond, Kokan live breaking, Shirshinge, Sawantwadi.
प्रवेश करण्यामागे उद्देश एकच साहेब होता की आम्ही ज्यावेळी मी आजपर्यंत राणे साहेबांचंच काम केलं. जवळजवळ 10 वर्ष मी सरपंच, उपसरपंच या पदावर राहिलो आणि राणे साहेबांच्या माध्यमातून गोठेवर या वाडीवर बरीच कामं आम्ही केली, गावात कामं केली. परंतु मध्यंतरीच्या कालावधीमध्ये ज्यावेळी आमच्या या गावा वाडीवर उत्खनन झालं, म्हणजे जमीन भूस उत्खनन झालं, त्यावेळी दीपकभाई पालकमंत्री होते या आपल्या याचे जिल्ह्याचे आणि त्यावेळी थोडीशी त्यांनी मदत केली. आणि त्यावेळी आम्ही <clears throat> त्यांच्या काही म्हणजे ते कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद असल्यामुळे ते दोन वेळा गावात आले, लोकांच्या अडीअडचणी सहभाग घेतला, म्हणून आम्ही त्यावेळी प्रवेश केला आणि 2 वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर राहिलो. पण आता अशी कंडिशन झाली आहे की आम्ही आता <clears throat> सध्याची परिस्थिती आहे की आम्ही आज तुम्ही रस्ता बघितला असेल आमचा, या रस्त्याचं गेल्या वर्षी भूमिपूजन केलं, त्यांच्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावले, भूमिपूजन झालं, खडी पडली, पण तो काम अद्याप रस्ता नादुरुस्त आहे पूर्णपणे. तर ह्या कामासाठी कालच आम्ही प्रांत साहेबांना निवेदन दिलं. निवेदन दिलं तर ते काम ते अधिकारी काय म्हणतात की विकास कामासाठी पैसेच नाही, अशी परिस्थिती आहे. दुसरा आमचा एक असा विषय आहे की आमच्या 3 वाडी आहे, परवाडी, कोळेवाडी आणि गोठेवाडी. या वाडीवर 11 kVची लाईन आहे, ते धरणाचा प्रकल्प चालू झाला त्यावेळी तात्पुरती म्हणजे फास्ट काम केलं त्यांनी आणि दऱ्याखोऱ्यात म्हणजे जंगलात घातलेली आहे. तर दरवर्षी पावसाळ्यात आम्हाला 15-20 दिवस लाईटीशिवाय अंधारात राहावं लागतं. असे 2 मुद्दे घेऊन आम्ही ते प्रांतांकडे गेलो आहे, नोटीस दिलं आहे. <clears throat> तर असे आमचे जे मुद्दे आहेत, आता आम्ही जाणार कोणाकडे? आता आमच्याकडे उबाठाचा आमदार नाही, खासदार नाही किंवा हे विकास कामाच्या माध्यमातून बॅकफुटवर आलो आम्ही. तर आम्हाला एक रवी साहेबांचा फोन, म्हणजे मित्र असल्यामुळे फोन असतोच कायम रेग्युलरमध्ये.
इव्हन मला संजीव परबांचा पण फोन आला की सुरेश, तू आमच्याकडे प्रवेश कर. पण आम्ही आता बघितलं की आज पक्ष बघितला तर भाजप आणि आम्ही राणे साहेबांचे समर्थक आहोत पहिल्यापासून. तर आम्ही म्हटलं, आम्ही सगळे वाडीचे सर्व ग्रामस्थ दोन वेळा मिटिंग घेतल्या आणि प्रवेश करताना असा मजबूत तुमचे पक्ष आपले उद्या विकास कामं होतील या दृष्टिकोनातून आम्ही हा प्रवेश, वैयक्तिक ह्याच्यामध्ये कोणाचा काही स्वार्थ नाही, माझी वाडीचे लोक आहेत त्यांचा विकास व्हायला पाहिजे, हा मुद्दा ह्यामध्ये महत्त्वाचा आहे. त्याच्यासाठी आम्ही आज तुमच्याकडे प्रवेश करतोय. तर आमचे जे काही ठराविक मुद्दे असतील तर ते विकास कामाचे आमचा विषय आहे आणि विकास कामं होणं याच्यासाठी आम्ही आज, आणि त्याचबरोबर कसं होतं की आज <clears throat> Sirsi गाव आमचा बघितलात की पूर्ण गाव खाली भाजपमध्ये आहे. फक्त हा वार्ड आहे ना, त्याच्यामध्ये आम्ही भाजप नसल्यामुळे थोडंसं मागे होतो. पण आम्ही आता आल्यानंतर ज्यावेळी आम्ही दीपकभाईंना मदत केली त्यावेळी ह्या बूथवर आम्ही 350 लीड दिलं त्यावेळी, आणि दीपकभाई सावंतवाडी तालुक्यात त्यांना ह्या बूथवर लीड होतं. आम्ही आल्यानंतर काम करणार, प्रामाणिकपणे काम करू पक्षाचं, मतभेद आमचे कोणावर असणार नाही, काही नाही, काही एकसंघ राहून आम्ही काम करण्याची प्रयत्न करू सर्व, त्याबद्दल काय वाद नाही. फक्त आमची विकास काम हा मुख्य मुद्दा आहे आणि <clears throat> आम्ही या लोकांसाठी आजपर्यंत काम करत आलो आहे आणि ते लोकांची विकास कामाची जे मुद्दे असतील आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. रवी साहेब असतील, तुम्ही आहात, आणि ती विकास कामं होणं गरजेचं आहे.
चंद्रकांत दादा पाटील आहेत, यांच्याकडे सुद्धा आपल्या नेतृत्वाने सगळे विषय पोहोचवलेले होते. सन्मान्य राणेसाहेब सुद्धा या सगळ्या विषयामध्ये, सरकार कोणाचं आहे हा विषय नव्हता, पण राणेसाहेब सुद्धा या सगळ्या विषयामध्ये खूप आग्रहाने या सगळ्या विषय मांडलेला. त्यामुळे तो सुद्धा एक युतीच्या कारभारातला आपल्या सगळ्यांनी केलेला विषय आहे. राहता राहिले आपले जे दोन प्रमुख विषय आहेत ज्यांच्यासाठी तुम्ही प्रांतांना निवेदन दिलंय, तर त्या सगळ्या विषयावर तर सन्मान्य पालकमंत्र्यांशी उद्या मनीषजी आणि आम्ही बोलू आणि त्या विषयावर मार्ग काढता येईल की म्हणजे पहिलं म्हणजे रस्ता लगेच चालू होता येईल का, पावसाच्या पूर्वी त्या रस्त्याचं काम वाहतुकीला लायक असं करता येईल का, हा एक विषय बघू. दुसरा एक 11 केव्हीची लाईन आहे, तोही मोठा विषय आहे, कारण मला कल्पना आहे की इतक्या सगळ्या दऱ्याखोऱ्यातून लाईन गेलेली असताना पावसामध्ये झाडं बिडं हे होणं, वादळ होणं आणि त्या अनुषंगाने त्याचं शटडाऊन होणं आणि इतक्या सगळ्या लोकांना त्रास होणं, तर या सगळ्या गोष्टीवर काहीतरी पर्याय काढता येईल. उद्याच आम्ही याचे जे साळुंके म्हणून AC आहेत त्या ACंशी आम्ही बोलून एक सर्वे करून घेऊन त्याला काय करता येईल, त्याला किती निधी लागेल, कोणत्या माध्यमातून देता येईल, अशा सगळ्या विषयाचं येत्या आठवड्याभरात 15 दिवसामध्ये पालकमंत्र्यांना सांगू. आणि तुम्ही 2-3 दिवस पेपर वाचा असाल मला माहीत नाही, पण सन्मान्य पालकमंत्री नितेशजी राणे झाल्यानंतरचा एक बदल तुम्ही अनुभवला असेल की या सगळ्यामध्ये फार धडाडीने एक एक विषय मार्गी लावतात. म्हणजे काल त्यांनी आपल्या पालकमंत्री कक्षामध्ये माझी आपली भेट अशा पद्धतीचा कार्यक्रम ठेवला, तर त्याला मोठ्या जनता दरबाराचं स्वरूप होतं आणि अक्षरशः आम्ही एका रूममध्ये बसलेलो, तिथे गुदमरण्याची स्थिती होती आणि मग आम्ही मोठ्या DPDC हॉलमध्ये गेलो आणि इतक्या लोकांचे प्रश्न होते, तितक्या प्रत्येक लोकांच्या प्रश्नाला, सगळे प्रश्न सुटले का तर त्याचं उत्तर नाही आहे, पण प्रश्न ते सोडवण्याच्या दृष्टीने वाटचाल आहे.
जे प्रश्न जागच्या जागी सुटणार होते, अधिकाऱ्यांमुळे प्रलंबित होते, निधी हा विषय एक वेगळा असतो, पण त्या सगळ्या प्रश्नांना ताबडतोब फोन लावून त्या प्रश्नाची सोडवणूक करण्याचं काम पालकमंत्री साहेबांनी परवा केलं. आणि त्यांचा तो खाक्याचा म्हणजे गेली 10 वर्ष आम्ही त्यांना आमदार म्हणून बघतोय, तर तो कोणता विषय रेंगाळत ठेवत नाही. आता आल्यानंतर अधिकाऱ्याला फोन लावला आणि तो विषय पूर्णत्वास नेला. आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पालकमंत्र्यांचं, राणे साहेबांचं, चव्हाण साहेबांचं नाव सांगून सुद्धा आमच्या जोगे करता येण्यासारखी जी कामं असतील ती सुद्धा करणं या सगळ्या आमचे जे वरिष्ठ आहेत, नेतृत्व आमचं सगळं जे आहे, तर त्यांच्यामुळे आम्हाला शक्य होतं. त्यामुळे तुमचे काही जे काही प्रश्न असतील यावेळच्या DPDCमध्ये तुम्हाला इतकं चांगलं तुम्ही प्रतिनिधित्व आम्हाला देता, इतकी चांगली इकडचे सगळे बूथ झाले, तर ह्या सगळ्याच्या अनुषंगाने जो काय तुम्हाला जे काय प्राधान्य देता येईल, तुम्हाला थोडंसं झुकतं माप देता येईल, ते देण्याचा आम्ही इथे बसलेली मंडळी नक्कीच प्रयत्न करू. पण मंडळी कसं आहे की विकास कामही होत राहतील, विकास कामांची गरज दिवसेंदिवस वाढत जाते. पण हे मोदी सरकार आहे, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे, भारतीय जनता पार्टीचं सरकार, तर त्याचा एक दुसऱ्या दृष्टीने पण विचार केला पाहिजे की या सरकारने प्रत्येक लाभार्थ्याला वैयक्तिक समाजातला असा एकही घटक ठेवलेला नाही की ज्याला कोणत्या ना कोणत्या गोष्टीचा लाभ मिळाला नाही. म्हणजे तुम्ही ऐकलं असेल, मला तुमच्या गावातली संख्या माहीत नाही, पण गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित घरकुलाचा विषय होता, तो एकाच वेळी एकाच वर्षात 12,000 घरकुलं संपूर्ण जिल्ह्याभरात आपल्या मंजुरी झाली. जरी आपण 400 तर आपली 432 ग्रामपंचायती धरला तर सरासरी 30 एका गावामध्ये झाली, तुमच्या गावामध्ये 36 घरकुलं झाली. आता हे घरकुलं करताना सुद्धा जे काही प्रश्न येतात त्याला सुद्धा बावनकुळे साहेबांनी एक त्याच्यावर एक मार्ग काढलेला आहे. त्यामुळे जी मंजूर घरकुलं आहेत त्यातलं एकही घरकुल रद्द होणार नाही. किंवा राणे साहेब आहेत आणि चव्हाण साहेब आता कार्यकारी अध्यक्ष आहेत, ही सगळी मंडळी पुन्हा एकदा, आणि दीपक भाई सुद्धा आपलेच आहेत आमदार, ही सगळी मंडळी पुन्हा एकदा या सगळ्या विषयातनं या सगळ्या मार्गाचा प्रश्न येत्या या 4-5 वर्षाच्या कालावधीमध्ये मार्गी लागेल. धरणाचा विषय थोडा धोरणात्मक आहे आणि मोठा आहे, पण तरी सुद्धा त्या अनुषंगाने प्रयत्न सुरू करायला आपल्याला काही हरकत नाही. दुसरा एक मगाशी विषय आला की हा गाव पर्यटन दृष्ट्या म्हणजे पंढरी रावळच आमचे म्हणाले की पावसात इथे आल्यानंतर काश्मीरपेक्षाही स्वर्ग असल्यासारखं इथे सगळं वातावरण असतं. नक्कीच पुन्हा एकदा काहीतरी आम्ही पावसात सगळी मंडळी अशी संध्याकाळची येऊ आणि त्याचा आनंद घेऊ.
नक्की.
हा, तर त्या सगळ्या विषयामध्ये पर्यटन दृष्ट्या काय करता येईल याचा एखादं पर्यटनातल्या जाणकारांना घेऊन आपण काहीतरी एखादी 4 माणसं पाठवून काय विचार करता येईल, जसे आणि न्याहारी निवास सारखं किंवा घरकुलं, जशी आता एक स्कीम याच्यातून आली ना सिंधुरत्न मंदिरात, तर ती बँक आणि मनीषजी आणि ते सगळेजण बघतायत, तर अशा पद्धतीचं काही स्कीमचं आपल्याला या ह्याच्यामध्ये करता येईल का? असे सगळेच विषय खूप आहेत. एकेका विषयाला जसा जसा वेळ मिळेल तसं आपण गती देऊ. पुन्हा एकदा तुम्ही सगळे प्रवेश करते आहात, या सगळ्यांचं भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये मी सहर्ष स्वागत करतो. इथली सगळी जुनी जाणती मंडळी आहेत, भारतीय जनता पार्टीशी एकनिष्ठ असलेली मंडळी आहेत, या मंडळींनी सुद्धा या सगळ्यांना सोबत घेण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद.
महत्त्वाच्या प्रवाहामध्ये आज समाविष्ट झाला.
कारण या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार आणि केंद्रातलंही सरकार भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली चालतंय. आणि हे करत असताना कालच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनीच बघितलेलं आहे की अनेकांनी अनेक प्रकारची वातावरण निर्मिती केलेली होती, परंतु या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि खास करून कोकणामध्ये आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी सगळे मतदारसंघ हे महायुतीच्या माध्यमातून निवडणूक जिंकले. आणि हे करत असताना भारतीय जनता पार्टीचा महत्त्वाचा या सगळ्या गोष्टीमध्ये रोल होता. आज आपल्याला या सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं खासदार म्हणून त्या ठिकाणी आदरणीय राणेसाहेब नेतृत्व करतायत आणि ते करत असताना त्या ठिकाणी पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी नितेशजी राणेसाहेब आपलं काम करतायत. आणि हे काम करत असताना त्यांचं पहिल्या दिवशीपासूनचं एक भूमिका राहिलेली आहे की आपल्या या जिल्ह्यातल्या प्रत्येक ग्रामीण भागामध्ये विकासाची कामं पोचली पाहिजे, विकासाची गंगा पोचली पाहिजे. आणि हे करत असताना प्रशासनाने एक गतिमानशील काम केलं पाहिजे. प्रशासनाने इथल्या ग्रामस्थांसाठी, इथल्या गावातल्या इथल्या स्थानिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम केलं पाहिजे. आणि हे करण्यासाठी त्यांनी एक भूमिका स्पष्ट केली आहे की मी या पुढच्या काळामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक महिन्याला त्या ठिकाणी जनता दरबार घेईन, प्रत्येक त्या ठिकाणच्या ग्रामस्थांना भेटेन. कारण शिरशिंगेतल्या माणसाला त्या ठिकाणी ओरोसपर्यंत जाऊन एखादी आपली भूमिका मांडायची असेल तर त्याला पूर्ण एक दिवस त्याचा जातो, त्याला एवढा प्रवास करावा लागतो, त्याचे आपले प्रश्न मांडण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करणं कठीण असतं. आणि त्यामुळे पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी संपूर्ण प्रशासनाला घेऊन ज्यावेळी आपण प्रत्येक तालुक्यामध्ये जाईल त्यावेळी तिथल्या ग्रामस्थांचे प्रश्न सोडवणं अधिक सोयीस्कर होईल, अशा प्रकारची भूमिका घेऊन ते काम करतायत. आणि हे करत असताना आपल्या प्रत्येक गावामध्ये आपलं संघटन वाढलं पाहिजे, प्रत्येक गावामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी विकास कामं झाली पाहिजे, अशा प्रकारची भूमिका घेऊन आम्ही सगळी मंडळी चाललेली आहोत. आणि म्हणून आज या सगळ्याच आपण सगळ्या सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की आपण.